बरं आम्ही निघालो बरं आता शेताला शेताला चलो काही नाही आता मग उन्हाळ्याचे दिवस आहेत, गावात काय कर म्हण शेतामध्ये जातो आता कुठेतरी लावर चित्र मित्र पाहतो आणि तसे ते काही मोवळं पिवळं दिसले दिसले डसून पण घेतो.
शेताला फायनली प्लॅन झाला म्हणून. अबे मॅ
उद्या कसं काय लग्न आहे गावामध्ये तर भारी दिसलं पाहिजे ना काय.
मॅ मॅ बाबाची चप्पल घालाय पाहिजे होती वाटायची रे.
हा चप्पल चप्पल नाही बुटच बरे आहे, कसं काटे मिठे बुटत नाही ते.
घालाय पाहिजेच होती ते.
हे चप्पल पाहिजे तुटली मिटली फालतू दोनशे तीनशे रुपयाचा पण लॉस होते.
मॅ बाबाची होती ना बाबाची.
तसंच आमचे
गजू पाटील
गजू दादा हे कॅमेरामॅन आहे तर मोबाईल भंगार आहे दहा हजाराचा कुठला आणि सांगते आम्हाला पंचवीस हजाराचा म्हणते, तसं काही नाही.
गजू पाटील.
तरी चांगली आहे मेंबर.
हं, चांगलं आहे ते. तसे स्वभावानं चांगला मित्र आहे आपला पण.
हं.
ताटात बसून खातो ना आम्ही.
हम्म, सोनपापडी घे सगळे.
अरे आता करतो सगळ्याला.
वरना दे सोनपापडी सोनपापडी.
दोन दोन
मग असं राहते काय करावं.
यारा तेरी ले ग
हमारी जो हमको मिला नहीं शिकवा नहीं किसी से किसी से गिला नहीं नसीब में नहीं था जो हमको मिला नहीं तू मिल सके ना.
लास्ट तक देखना भाई. अबे पिक्चर की बदली वाली म्हणून लड़ ये होता है प्यार आदमी का. देख ले लुंडे तू पोराचं दाखवते का पोरं तू ये जाय काय जमत नाही.
मन मन मस्त नंबर एक, लय चांगलं बोललाय.
नाही नाही बरे ते गाडीच येत नाही ना बरं.
काय म्हणायचं होय?
जेवण ते बापूला म्हणा की गाव जेवण दे. मी म्हणलं, हेच दोन शब्द किती जाऊन मग
अरे नको रे, ऐकन कोणी ढकणं फेकणं मला हाणल तू.
काय होत नाही ते करा बहुमत आहे म्हणायचं.
गावजन द्यायला लय पैसे लागते लय. तीस पंच्याहत्तर हजार लागते, तीस पंच्याहत्तर हजार, पस्तीस पंच्याहत्तर हजार
ते सर्व्हिसला सर्व्हिसला जे लागले त्याला दिलं असेल सगळ्याला, हे का ना?
पंच्याहत्तर हजार लागते जवळपास.
लागते, पंच्याहत्तर हजार.
हम्म.
कारण ते साप्ताला करत का आपल्या गावातले दर सहाशे सातशे
पंच्याहत्तर हजार. किती किती पब्लिक आहे आपल्या गावची सांग बरं?
पाच एक हजार का?
धरायचे हो.
सहा सातशे.
खूप आहे रे तशी.
अरे जास्त असेल रे.
सोबाईकडे गावाकडे किती? दोन हजार अडीच हजार.
तरी म्हणजे तुम्ही पाच सहा.
चोर. चलो पटना.
कोणी येत आहे?
ओय. चोर भाग रहा है. गावाकडे हीच मजा असते. हरभरे काय हे काय ते काय ते काय. अबे खायला का बेटा, भाजून खायचं आपल्याला.
ही दिली बाई. आंबलभर तोंड तोंड उत्ते.
ये
तुम्ही कुठं खाता बे? येडी झाली का?
आक्रमण.
आक्रमण किया जा.
गावाकडची मजा आमची अशी असते टाळखान्याची. शे शहरवाल्यानं तुम्हाला काय माहित आहे बे.
या ना त्या दिवशी टेंभूरनं दोन ठेवले हातावर.
बसा बरं टाळ खायला आणि काळे तोंड करा बरं.
नाही शेळ्या कोण आणल्या?
आणि या टाळ खायला ज्याला कोणाला खायचं असेल तर.
मग या यायले. हो रे, पाव किलो नेलं तर उकडून भाजूनच खाल्लं.
रस रस्सा दोन खांडे,
<laughs> रसान दोन खांड वा.
चारच खांडे की पाव किलो मटण घ्यायचं आणि दहा जण खायचं. हे ज्याला त्याला म्हणायचं.
लयच्या लय रसा करायचा आणि सगळ्या सांगायचं चला म्हणजे जेवायला पार्टी आहे पार्टी.
हा
पाव किलोच नाही
हा.
खांड खाली म्हणायचे आधी तो पोरं करणार आहे ना.
हम्म, कसं झालं म्हणा.
रसा लयच्या लय करायचा आणि भाकरी घेऊन म्हणा घेऊन या म्हणा तुमच्या तुमच्या इथं पार्टी आहे म्हणायचं.
आई शेळ्या पळाल्या ताई.
जात नाही रे कुठे वावर सोडून.
जाऊ दे ना, कुठून कुठून जाणार, आपलंच वावर आहे.
खायचं पटकन बांधायचं, मग घराला जाते तू.
वावर सोडून कुठे जाणार आहे शेळे?
आता खवट नाही की नाही?
मला खबर आलं.
आता टोटरी परत आली, पाणी पाहिजे ते
जा कुठून जा पण
पाणी पाहिजे की नाही? तिकडं हे आणायचं बरं संध्याकाळून त्या टमाटे हे आणायचं
काम करणार कुठं मी चालू करा नाही, मी चालू करा
हो रे, टमाटे बैंगन आहे ना.
टमाटे बैंगन संभार आणायचं आणि तिकडे मग पोते आता
<laughs>
वरून खाली आणि टाकायचे, वरून खाली आणायचे आता.
मग आपण टाकू का.
हम्म.
बटागड आहे तुझे ते
हां
पोते टाकले म्हणल्यावर झाले की रे.
तिकडे पम्या शेता काय माहीत
हा गहू आहे तिकडे, गहू.
तिकडे वावर आहे तुला वाटे किती आहे तिथं?
हम्म. जराशी बरोबर <laughs> बरोबर तिथले
गबस नव्हे ग गजा राणा आहेत काय वाटते ना?
कमी तिथून पोते आणून टाकायचे खाली आखाड्यावर, आपल्या आखाड्यावर पोते.
हम्म? हम्म.